गाईज, याला लग्नाला फोटोशूट असा करायला नाही म्हटलं तर बा गोव्याला येऊन एन्जॉय करतात ना. ना घ्या घ्या घ्या, लाजते कशाला? तर मंडळी, तर आज आमचा गोव्याचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही चाललो आता बीचवर आंघोळी करायला. मी तर कालचेच कपडे घातल्यात कारण डबल येऊन चेंज करायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो काय बाय, लोक फॅमिली एकत्र येतात एन्जॉय करण्यासाठी आणि आमची फॅमिली तर भांडणं करण्यासाठी एकत्र आली का भांडण, यांची रात्रभर भांडणं सोडून सोडून मला कंटाळा आले, वाट लावले पूर्ण. तर चला आता मस्त चाललो आम्ही बीचवर आंघोलीला. भेटले चावी, चला चल लॉक लावू आणि डायरेक्ट बीचवर आंघोलीला. गाईज गाईज बघा बघा हे बघा, तिकडे एन्जॉय करायला झालं तरी पण यांच्या चालू आहे किटकिट किटकिट. काय सांगू काय का की चला चला गाईज, फायनली आम्ही पोहोचलो बीचवर आणि इथे फुल राडा करणार आहोत. भाऊ आहे काय काय ला कायच बच्चूर जाम खुश आहे. काय झाला? एकटा नाही जायचा आणि सगळ्यांच्या सोबतच राहायचा, एकट्याने नाही जायचा. काय बोलता? काय इथे काय आहे? काय रे, काय दिसत? नदी आहे का समुद्र आहे? मजा येईल का तुला आता? पूर्ण बीच सकाळी साडेआठ वाजता एवढा भरलाय पूर्ण. चला चल बच्चू, ए धावत नको जाऊ, थांब चल, जास्त आतमध्ये नको जाऊ. हा आलो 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 आलो, लगेच पळून ये माटी मागे. चल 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 चल, पाला मजा येते. दीदीच्या सोबत राहा, जाऊ नको आतमध्ये. बघ लाज, जा बाय आतमध्ये जा. ए चल बच्चू, ये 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 ये. इकडे छोटूचा फोटोशूट चालू आहे. ए त्याला लक्ष द्या त्याच्याकडं. ए आम्हाला पण घ्या, तो बघ तो तिकडेच बघतो. कॅमेरावाला येईल का फोटो? ए बच्चू, एकट्याने नाही जायचा, एकट्याने नाही जायचा, राहते चप्पल राहते ना निघणार. ए जास्त आतमध्ये नको नेवरा. चला ए बबले घे आमचा पण. काय जा जा नाना सोबत जा. ए तू चार जास्त आतमध्ये नको नेऊ, लय भारी लाटा येतात. पण माझा मोबाईल पकडायला कोण नाही. अरे जय तो रडायला लागला काय? जा जा ना जा. हे पटकन त्यांची गाडी आली, आंघोळ करून ना देणार, पटापट आंघोळ करा. मी चाललो बच्ची जवळ. जा इकडं मस्ती हा लागला रडायला वाटतं. जा लाटा येतात बाहेर काढताना आता. Black T shirt black T shirt कोण आहे? ए मजा येते काय?
इथंच कर
गाईत एवढं मोठे समुद्रात आले ना, मला तर सुसू करायला बाहेर चल. अरे कर इथं, कर कर केला एक नंबर.
कर लवकर.
ए म्हण्या तू काय खाली करतो तू?
अरे त्यारी कारली.
ए चल माझा वाच तोरला मी टाकून येतो बाहेर. आ एक नंबर. आ ए चल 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 बाहेरून येऊ चल. हे आईसा दे कुठे आईच्या जवळ जातल तू? जात का आईच्या जवळ? हा काय अंगोला धुवाची आहे. चल चल. ए बुचकलू नको याडा. गाईज याला लग्नाला फोटोशूट असा करायला नाही म्हटलं तर बा गोव्याला काय येऊन एन्जॉय करतात ना. ना घे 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 लाजते कशाला? कांद्या उचल, कांद्या उचल. हा ते बघ अशी थांब थांब हे बघ काकी स्माईल. चला अ जड्डू जात. ए बच्चू आहे. अय जाता आंघोलीला कसे करता आंघोल? आ अरे वा अरे वा. हा जा जा आतमध्ये दादाच्या सोबत जा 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 आतमध्ये जा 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 आतमध्ये जा. ही बघ लाट आली बघ, लाट आली बघ, ही बघ लाट आली बघ, ही बघ. हा
याची भीती वाटते मामा. ये ये आली परत आली.
काय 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 लय लाट आली बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. हा
आली आली आली.
थांब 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 खाली उतर. अरे लाट आली तर माझा उतर करून. हा मजा येते. आता लाट आली, लाट आली.
त्याला त्याला मार.
चला. ए बच्चू उभा राहा, उभा राहा, अरे उभा राहा तू. आले आले आले. परत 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 टाकू नको, जा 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 जा. यो कुठे चालला? ए ए नाचा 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 नाचा. कशा ए छोट्या कशा कशा नाच नाच नाच.
पाटा सोडला चांगला. नाच नाच
हा
नाच.
किती मोठी नदी ना हे बघ.
आला आला आला.
आला आला. हा ए बाईसा कुठे आहेत? ही इकडे लाटणी बघ, हे बघ, हे बघ. काय झालं यांचा? हा लय गोड गोड पाणी लागायला लागलं यो कारद्याला. आले आले आले. अरे हो ए बच्चू कुठे आहे? चपा पुसकातला. काय छोट्या बच्चू बघू
आऊस पाण्यात डोल्यावर पाणी जात.
डोळ्यात जात लय घुमतय. हे बघ आई किती एन्जॉय करता मग तिकडं. हे बघ साकली बघ यांची कुठे चालले. ही बघ साकली, ही बघ, ही बघ साकली कुठे चालली. चला साकली साकली ए साकली बघून येऊ चल. ए म्हण्या ये. त्यांच्या साकलीचा काय चालले आता? पाणी अडवता बहुतेक. त्यावेळी जाम मजा गेली या पोरा इकडं. बघू दे यांचा. ए पाणी अडवतं काही? दही अंडी चालू आली इकडं. आली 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 आली. यांचं काय चाललंय? हा ए अजून कोण आहे? ए आईला आणजा, आईला टाकाल म्हणा जाईल मोबाईल लाटन. ए बच्चू तर आताच आम्ही आलो बीचवरील मस्त आंघोळ वगैरे करून आता आम्ही चाललो मोकाडाला. आणि सगळे इकडं ब्लॅक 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 झाल्यात. आणि आमचा फॉरेनर काका मर्दा पाणी पिताय मर्दा. इकडे बघू शकता ही पिंक झाले आणि काका व्हाईट, दुसरं सगळे ब्लॅक ब्लॅक. ही आई पिंक आहे. तर चला आता कुठेतरी मोकाटतो. लय ऊन पडले अगोदर काला, त्या उन्हान जास्त काला. तुम्ही टेन्शन घ्याव नका, कलर बदलणार नाही. इकडे जास्त काला बनवू. हे काय झाला? त्याला दीडशे वाला घ्यायच्या मग मग तर चला इकडे बघा, इकडे मॅचिंग निघल्या मेंढरा बघा सगळी. चला गाईस, तर आता आम्ही इथे पोहोचलो कोको बीचवर डॉल्फिन बघायला. दोन वेळा आम्ही बघितल्यात आणि आता तिसरी फेरी आले फॅमिली सोबत. यांना बोलतो आम्हाला पण बघायचं आहे. तर चला हा डॉल्फिन बघू आणि तुम्हाला पण दाखवतोय. इकडे निघाली आहे सगळी. लोकेशन एक नंबर आहे इकडचा पण कोको बीच. इथं आलो आणि बच्चू इथं टॅटू काढतोय. हे बघा टेम्पररी टॅटू आहे. ओ भाई साहब, ओम नमः शिवाय. बघू तोंड बघू बच्चूचा किती खुश झाला. ओ भाई साहब,
दस बीस मिनट टच मत करो, पानी में मत डालो.
ए हात नको लावा बच्चू त्याला. बाबा बघू काय नाव?
शंभो.
शंभूच आहे. ओम नमः शिवाय. चल हात नको लावू त्याला आता, सुकू दे त्याला.
नींबू सोडा, नारियल पानी, टैटू बना लो, Temporary tattoo.
चल जा निंबू सोडा बाई, जा जा. काहीच तर आता आमची इथे आलेली आहे बोट आणि आम्ही इथे बोट बसून जाणार आहे डॉल्फिन बघायला. काय बच्चू? ए आई तिथे हात नको लावू, त्याच्या हात नको लावू, राहू दे. चल बुटा चला. हा बस आली, बस आली आपली. जे
कुठं बस आली?
अरे सांगते बस कोणची आहे? <laughs> प्रस का? मला वाटलं बस. आ जाओ आ जाओ. ए इथे बा मध्ये पण बसा. ए माटी बघा जा. चला आता थोड्या वेळात आपण निघू. बचू पुढे नको जाऊ. हा बस तिथे. ओके.
ए बाबा.
लाजली लाजला वाजलं. ए काय वाजलं तुझा? बचू वाजलं. चला एक नंबर. ए ए छोट्या हाय.
चला.
बच्चनचा फार्म हाऊस बघ.
काय? हाय हाय हाय. डॉल्फिन आतमध्ये गेल्याने येत नाही, कोंबडी सारखं बोलवायला लागतील. या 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 कुठे आहेत?
ये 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 ये
या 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 घर, या या घर तिकडे दिसतंय का बघ.
दिसू दे रे बाबा.
या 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 या. हे तो बघ, तो बघ तिथे बघ, तिथे लक्ष द्या, बघ तिथे. हे बघ ती चालले बघ. थांबा रा, राईट घे. मनाला दिसला, मनाला दिसला, ए मला ना दिसला. ए खाली बस.
इथं इथं इथं
कुठे?
मला दिसतंय ना इथं इथं
ये बघ
इथं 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 होता.
कुठे? ए एवढी म्हणले जाते, कुठे कुठे लक्ष द्यायचा? अरे दिखता नाहीये, ऐसा कैसा पाणी गळील ना मग. सगळ्यांना दिसतील तेव्हाच परत नाही आम्ही जाऊन ना देऊ. ए ते बघ, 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 काय ना
अरे इथं होता इथं.
येते येईल येईल. बाबाची ओळख होती, बाबाला आणला ना, बाबाला आणला ना, बाबाला आणला ना.
मामा चालत आहे
कुठे कुठे कुठे?
आहे का?
ए अर्ध इथं बघा, अर्ध इथं बघा.
ही समुद्राची जागा ना ना मामाची, काकी समुद्राची जागा ना ना मामाची.
कुठे दिसत नाहीये. कुठे गेला, कुठे गेला? भिसा आणायला पाहिजे होता, पकडून ठेवला असता. एवढे जणांनी किती पैसे दिले असते माहिती बघा. हात लावायचं झाला आणायला पाहिजे होता. ए थांब थांब, तिथं कुठं तरी आवाज आले.
अरे ते एकदाच येतो बाहेर. अरे
हा बोट साईड देख जाऊ. आपे भाई
ए, तबा, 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 तबा.
ए तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
दूरवशी दूरवशी ते बोट.
ए पकड़ के रखो, पकड़ के रखो, हाँ पकड़ के रखो.
तीन वेळा दिसली, तीन वेळा, तीन वेळा दिसली, तीन वेळा.
अरे हम लोग, अरे ते एवढी जण जातात कसं थांबतील?
अरे आखी गँग घेऊन जातो तिकडे आपण.
ए, तबा, तबा, चौथा.
कसं पोलीस
त्या बोटच्या मागे होता ना.
पकडा झाला सगळ्या जण, चारी बाजून वा.
चार दिसले, चार दिसले आम्हाला.
थांबा, चारो तरफ कडक, चारो तरफ.
हे बघ, हे बघ, ती बघ, ती बघ त्या होडीच्या पुढं.
ये देखो पीछे, देखो पीछे.
ए, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. ए, ये बघ, ये. ये बघ, ये बघ,
यो बघ, यो बघ.
इथं
ये ये ये
यार असा गोल भावटा
ए जाने मत दो, इधर रुको.
दुसरं तिथे पुरं होता. एक साईडला
कुठे गेला? सगळ्या घेरून ठेवलं चारी बाजून. तो कुठे जाईल आता?
खालची जाऊ शकतो बाबा.
ना खाली पण माणसं ठेवलं तुम्ही. कुठे गेला? लगेच गायब होता रे. हे इथेच असतील.
तीन तीन टोटल एकदम तीन निघलेलं, एकदम
येल तिथं जलदो बाहेर आता.
याला वर्ल्ड कप जिंकले तेव्हा एवढी मजा नाही.
तीन निघलेलं. लय दमतोय आता.
दणके दणकेत
आरसीबी जिंकल तेव्हा एवढी मजा नाही येणार.
कुठे गेला
तीन एक लागलेलं, आता तिन्ही एकदम आलं.
ही बघ बॉटल नानूच्या व्हिडिओ आले.
तुला पण घे रे.
बच्चू? काय रे, काय झाला? इथे ऊन लागतो, तिकडे जा, जाऊ नको. ही झोप आली बाई याला, झोप आली. ऐ ऐ ऐ नाच नाच हाय. काय डॉल्फिन बघितला बच्चू तुम्ही?
काय
ए डॉल्फिन बघितला? अरे बापरे, कसा होता? मस्त होता ना? कसा उडी मारत होता? डुबुक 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 डुबुक. काय तर आमचा आता पिझ्झा आलेला आहे.
ते घे रे.
लय भूक लागलेली. दे
दर घेऊन जा.
चला, धन्यवाद बाबा, लय भूक लागलेली आम्हाला. आता मस्त पिझ्झा खाणार आम्ही आणि तिघं खाणार, कोणाला देणार नाही. मगाशी आमच्या तोंडावर मारून आम्ही बर्गर खाल्लेले, आता आम्ही पिझ्झा खाणार.
ते आम्ही पण होतो तो. तुलाच नव्हतं भेटलं फक्त ते.
आमचा बच्चू उठलाय का बघायला लागेल. हे बघ, याने गाडी लावली वाटतं बहुतेक. हे काय? हा हा झोपले झोपले. बच्चू, ए बच्चू, हे थांब थांब, रिॲक्शन बघू त्याचं काय.
ए पिझ्झा खातो ग, पिझ्झा खात इकडे बघ, ये बघ, ये बघ, ये बघ काय,
बच्चू इकडे बघ, काय इकडे बघ. झोप आता झोप. अ हे बघ, हे काय आहे बघ. हे तुला आवडतं ना पिझ्झा? हे बघ, हे बघ काय
ये बघ पिझ्झा खात ग, ये बघ पिझ्झा मागवले. नको नको तुला,
नको तुला? चला काय तर बच्चू पण बोलतो मला नको, मला नाही आवडत. ए नाही आवडत ना?
ए नको ना,
आवडतं का पिझ्झा? आवडतं?
ये बघ.
मंथन मला पण येते ना, काही संबंध.
ए बर्गर ठेवला मगाशी मला बर्गर. हा मग आता पण याच्यान काय संबंध?
हा माझ्या मामाला पैसे दिला बर्गर तुम्ही
बघला बर्गर खाल्ला तेव्हा बोलतो काय संबंध. आता आम्ही पिझ्झा खाणार, तुझा काय संबंध?
दिला माझ्या मामाला, आम्हाला दिला, अक्षय मामाने दिला, त्याला वाटला तर
हा बघ बाच बघ माझं. हा का ए जा मागव जा, तुला काय रागा
लावू
लाव बाजूला आहे.
मागवायचे मागव.
रागांना आम्ही आमच्यातला घाले दोघांचा आमच्यातला मागवले पैसे कोणी
चल बच्चू उठ. चला गाईज आता आम्ही मस्त पार्टी करू.
तो बाजूला आहे माझ्या, त्याला सांगते.
दिले ना हा
बच्चू उठ, चल चल उठ उठ
अक्षय आम्हा येईल.
काय अक्षयला विचार कोणी मागवले पैसे?
चल. पाहिजे ना तुला?
पैसे पैसे कोण दिले?
आवडतं ना तुला?
पैसे कोणी दिले मग?
आवडतं ना पिझ्झा
अक्षय आमाने.
मिनी पाचशे कोण
आवडतं?
ते तुझ्या याला दिले, तुझ्या मिलला दिले ते.
मग चल उभा बसला राहा, चल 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 बसला राहा.
माझं कितीला द्या?
चारशेला.
काय पाहिजे बघ.
तीनशेला माझा, दोनशे रुपये मिनी तू
लय रडला लय रडला. मग आम्ही दिला, आम्हाला चवना लागणार आमची रिपीट पोटबीट दुखाचा.
रडला ना एक दे रे.
याला दिला ना आमचा पोटबीट दुखाचा फुल वाट लागेल आमची. आम्हाला अजून तीन रात्र नाईट काढायची.
मारणाची चिली फ्लेक्स टाकतो माझ्या. अरे
चल बाईला एक आपण दिला आणि आता डबल डेट घालू नको.
आम्ही परत मागवतो.
ओके हा तर चला ये शेट झोपला परत आमचा. चला तर आता आम्ही मस्त पार्टी बंडी करतो, पार्टी बंडी.
झोपला.
ए बच्चू उठ, चला चला हे झोप, मग त्याच्यासाठी एक ठेवू आपण.
ए ए, नको.
आम्ही पार्टी करतो मस्त आता. तर चला गाईज या तुम्ही पण खायला.
योग हे योग टाकायचा असतो.
टाक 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 बस.
जास्त भरला. हे रे.
यम्मी एक नंबर. तर चला थोड्या वेळानंतर आपण भेटू.
घे. हा.
आता आम्ही बिझी होतो थोडा खायला.